वडार समाजानं काँग्रेसला पाठिंबा देणार असल्याचं पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जाहीर केलं.
वडार समाजाचे राज्य अध्यक्ष मुकुंद पवार आज सोलापूर दौऱ्यावर होते. त्यांनी ही पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत ते म्हणाले, प्रणिती शिंदे आणि महाआघाडीच्या राज्यातील सर्व उमेदवारांना वडार समाजाचा पाठिंबा राहील.
राज्याच्या कानाकोपऱ्यात मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रात आणि पुण्यासारख्या ठिकाणी आम्ही या जागा फक्त 60 पैशाच्या आधारावर त्या जागा मिळवलेल्या आहेत. तरी या काँग्रेसनं आम्हाला सुरुंगाची अट शेती केली, पर्यावरणाचा दाखला शेती केली, अनेक मागासवर्गीय महामंडळाच्या त्यात कर्ज कोटा मंजूर केला.
आज सोलापूर शहरातील आमच्या विविध भागात राहणारे प्रमुख मान्यवर, माजी नगरसेवक, पंच कमिटी सदस्य, महाराष्ट्र राज्याचे आमचे संघटनेचे अध्यक्ष पवार साहेब आणि सगळे आमचे प्रमुख मान्यवर मंडळी वडार समाजातील सगळ्यांनी एकत्रित येऊन सगळ्यांनी असा निर्णय घेतला की येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार माननीय आमदार प्रणितीताई शिंदे यांना बिनशर्त आम्ही वडार समाजाकडून पाठिंबा देत आहोत. पाठिंबा देण्याचं प्रमुख कारण आहे की प्रणितीताईंनी मागच्या 15 वर्षात केलेलं काम, सामान्यातल्या सामान्य प्रश्नांना विधानसभेत उठवलेला आवाज आणि आम्हाला येणाऱ्या काळात विश्वास आहे की आमच्या समाजाच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, ज्या मागच्या 10 वर्षांपासून प्रलंबित आहेत, त्यांना न्याय देण्याचं काम माननीय आमदार प्रणितीताई शिंदे करतील.
या पत्रकार परिषदेस सुशील बंदपट्टे, मनोहर मुदोळकर, शंकर चौगुले, दत्तू बंदपट्टे, रोहित अलकुंटे, परशुराम आनंदकर, विष्णू मुदोळकर, राजू कलकरी आदींची उपस्थिती होती.